नमस्कार मित्रांनो, आज आपण एक राष्ट्र एक निवडणूक या संदर्भात घटनात्मक पैलू याचा विचार करणार आहोत. कारण आपण बघतो की वन नेशन वन इलेक्शनची कल्पना येऊ घातलेली आहे, पण ही कल्पना मग आपल्या भारतासाठी नवीन आहे का, असा प्रश्न आपल्या मनात निर्माण होतो. कारण आता सगळं चाललंय की वन नेशन वन इलेक्शन आपल्याकडे आलं पाहिजे, पण ही कल्पना मात्र नवीन नाही. एकोणावीसशे बावन्न मधली जी पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे, मग ती बावन्नची असेल, त्यानंतर पाच वर्षांनी झालेली एकोणावीसशे सत्तावन्नची निवडणूक आहे. एवढंच नाही तर एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे सदुसष्ट या चार इलेक्शनपर्यंत, म्हणजे चार जे सार्वत्रिक निवडणुका झाल्या यावेळेसच आपण पाहतो की आपल्या लोकसभेचे आणि राज्याच्या विधानसभेचे एकाच वेळेस इलेक्शन झालेले आहे. म्हणून एकाच वेळी निवडणुका घेणं म्हणजे वन नेशन वन इलेक्शनची ही कल्पना आहे. आता एकोणावीसशे सदुसष्ट पासून काय झालं की राज्याच्या ज्या विधानसभा आहे आणि लोकसभा मात्र लवकर विसर्जित होऊ लागल्या, कारण वाद निर्माण झाले, काही ठिकाणी आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली होती, काही ठिकाणी सरकारला बहुमत प्राप्त करणं शक्य झालेलं नाही आणि त्यामुळे एकोणावीसशे सदुसष्ट पासून राज्याच्या ज्या काही विधानसभा आहे किंवा लोकसभेमध्ये जर पक्षाला बहुमत नसेल तर आपण पाहतो त्याच्यामध्ये लवकर विसर्जनाची प्रक्रिया होऊ लागली आणि मग त्यानंतर मात्र मग निवडणुका ज्या होऊ लागल्या त्या मागे पुढे होऊ लागल्या. आता दोन हजार सतरामध्ये आपल्याकडे भारतीय कायदा आयोगाने वन नेशन वन इलेक्शनचा समर्थन करणारा अहवाल सादर केलेला होता. आता लोकसभा आणि राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका ह्या एकाच वेळेस झाल्या पाहिजे, जेणेकरून खर्चावर त्या ठिकाणी मर्यादा येतील, कार्यशक्ती त्या ठिकाणी कमी खर्च होईल. याला केंद्रीय कायदेमंडळाची आता अलीकडेच मंजुरी मिळालेली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने माजी राष्ट्रपती जे आपले होते रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीमध्ये वन नेशन वन इलेक्शन या प्रस्तावाचा अहवाल स्वीकारला. हे विधेयक संसदेच्या आता हिवाळी अधिवेशनात मांडलं जाणार आहे. प्रथम लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या निवडणुका ह्या एकाच वेळी घ्यायच्या. त्यानंतर आपण पाहतो की आपल्याकडे सत्तेचं विकेंद्रीकरण असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, मग त्या शहरी असतील किंवा ग्रामीण असतील, मात्र ह्या निवडणुका ज्या आहेत ह्या शंभर दिवसाच्या आतच घ्यायच्या. म्हणून केंद्राची आणि राज्याची निवडणूक आणि स्थानिक संस्थेच्या निवडणुका एकाच वेळेस शंभर दिवसाच्या आत घ्यायच्या. अंमलबजावणीचा गट स्थापन करण्याचा प्रस्ताव सुद्धा झाला आहे. पॅनलने एक राष्ट्रीय मतदार यादी आणि एक मतदार ओळखपत्र तयार करण्याची शिफारस केलेली आहे. अठरा घटनादुरुस्तींची शिफारस या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एक राष्ट्र एक निवडणूक का? मग वन नेशन वन इलेक्शन या संदर्भात जेव्हा कॅबिनेटची मंजुरी मिळत असताना जी पार्श्वभूमी आपल्या भारताचे कायदा, केंद्रीय कायदा आणि न्यायमंत्री यांनी तिथे सभागृहात मांडलेली होती, त्यांचं असं म्हणणं होतं की एकत्रित निवडणूक जर घेतली तर त्याचा फायदा आपल्याकडे पैशांची बचत होण्यासाठी होईल. याशिवाय वेगवेगळ्या वेळी सुरक्षा आणि मतदान कर्मचारी जे आहेत त्यांना आणण्याचा नेण्याचा जो काही खर्च आहे तो सुद्धा कमी होऊ शकेल.
यानंतर राजकीय पक्षांच्या प्रचार रणनीतीद्वारे केलेला जो काही खर्च असतो त्या खर्चावर सुद्धा या ठिकाणी मर्यादा येतील किंवा ते कमी होण्यासाठी मदत होईल. त्या ठिकाणी आपण पाहतो की केंद्र एक राष्ट्र एक निवडणूक कशी राबवणार, तर मित्रांनो घटना दुरुस्ती करावी लागेल. या घटना दुरुस्तीला केवळ संसदेची संमती घेऊन चालणार नाही, कारण निवडणुका राज्याच्या पण आहे, म्हणून राज्य सरकार आणि संयुक्त राष्ट्राच्या प्रदेशातील सरकारांची मान्यता लागणार. मग यानुसार आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये सुद्धा काही बदल करावे लागतील. मग ह्या भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद त्र्याऐंशी असेल किंवा पंच्याऐंशी आहे, एकशे बहात्तर आहे, एकशे चौऱ्याहत्तर आहे आणि तीनशे छप्पन आहे, यामध्ये आपल्याला बदल करणं अत्यंत आवश्यक. तेव्हा एकवीस हजारहून अधिक इनपुट आलेले होते. एक्क्याऐंशी टक्के लोकांनी जी आपली प्रतिक्रिया त्या ठिकाणी किंवा शिफारस केली त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीत विचार केलेला आहे. आता वन नेशन आणि वन इलेक्शनचे फायदे काय आहेत असा सर्वसामान्य नागरिक या नात्याने आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो, कारण आपल्याला वाटतं की संपूर्ण देशाच्या निवडणुका आहेत, नंतर राज्याच्या निवडणुका आहे, त्यासाठी लागणारी यंत्रणा आहे, मशिनरीज आहेत, कर्मचारी आहे, ह्या सगळ्या व्यवस्था एक एका वेळेस शक्य आहे का? आणि मग जर घेतले तर त्याचे फायदे आपल्याला काय होऊ शकतात? तर मित्रांनो, खर्च, क-, कार्यक्षमता इथे आपल्याला वाचवता येऊ शकते, म्हणजे कमी होईल. निवडणुकीचं जो काही थकवा असतो, कारण निवडणूक म्हटली की पंधरा ते वीस दिवसपर्यंत सातत्याने कर्मचाऱ्यांची होणारी धावपळ आहे किंवा पक्ष कार्यकर्त्यांची होणारी धावपळ आहे, म्हणून निवडणुकीचा थकवा सुद्धा आपण कमी करू शकतो. मित्रांनो, सुधारित प्रशासन जर निर्माण करायचं असेल तर त्याचा फायदा सुद्धा आपल्या वन इलेक्शनमुळे होऊ शकतो. धोरणातील सातत्य जर वाढवायचं असेल, कारण इलेक्शन आले तर आपल्याला माहिती आहे धोरण ठरवताना अनेक अडचणी येतात, निर्णय घेता येत नाही. मग हे धोरणातील सातत्य जर वाढवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला या वन नेशन वन इलेक्शनचा फायदा होऊ शकेल. यात मतदारांचा सहभाग वाढू शकतो, कारण प्रत्येक वेळेस निवडणुकीला सामोरं जाणं लोकांना शक्य नसतं आणि म्हणून या ठिकाणी आपण पाहतो त्याचे फायदे होऊ शकतात. पण मित्रांनो, जर त्याचे काही तोटे पण होऊ शकतात. आता व्यावहारिक आव्हान आहे, कारण प्रत्यक्ष निवडणुका घेत असताना लागणारी सामुग्री आहे, यंत्रणा आहे किंवा मशिनरीज आहे, त्याचे काही परिणाम आपल्यावर होतील का त्याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणून व्यावहारिक आव्हानं सुद्धा इथे आपल्याला झेलावी लागतील. एवढंच नाही तर संघराज्यावर सुद्धा त्याचे परिणाम होऊ शकतात, कारण एकाच वेळेस इलेक्शन आहे, पण राज्यामध्ये जर परिस्थिती आटोक्याच्या बाहेर असेल, तिथे आणि राष्ट्रपती राजवट झाली आहे किंवा एखाद्या पक्षाला जर बहुमत मिळालं नाही किंवा त्याला सरकार स्थापन करता आलं नाही, तर मग त्या ठिकाणी एकाच वेळेस निवडणुका पुन्हा होणार का, म्हणून संघराज्यावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. असेंब्ली वारंवार विसर्जित करणं हा सुद्धा तोटा होऊ शकतो, कारण लोकसभा विसर्जित झाली की विधानसभा विसर्जित करायची का, आणि यामुळे काय होईल, मतदारांमध्ये सुद्धा गोंधळ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे.
नंतर प्रादेशिक पक्ष जे आहेत ना त्यांचा इथे विरोध होण्याची दाट शक्यता आहे, कारण केंद्राप्रमाणेच आपण राज्याच्या निवडणुका घ्यायच्या आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्या पद्धतीनेच यंत्रणा राबवायची हे त्यांना जमेलच असं आपण सांगू शकत नाही. म्हणून प्रादेशिक पक्षांचा विरोध होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, वन नेशन आणि वन इलेक्शन जर घेतलं तर काही चॅलेंजेस, कॉन्स्टिट्युशनल चॅलेंजेससुद्धा आहे का आपल्याला घटनात्मक आव्हानं पेलावे लागणार आहेत. मग आवश्यक अशा सुधारणा कराव्या लागतील. कलम तीनशे छप्पन जे आहे त्याच्यामध्ये आपण पाहतो की राष्ट्रपती राजवट आहे राज्यांसाठी. मग राष्ट्रपती राजवट आपण एखाद्या विशिष्ट राज्यात लावली तर त्या संदर्भात सुद्धा आपल्याला जर इलेक्शनच्या संदर्भातली प्रोसेस असेल तर इथे मात्र विचार करावा लागेल. न्यायिक छाननीच्या बाबतीत असेल, राजकीय सहमतीच्या बाबतीत सुद्धा मोठं एक चॅलेंज आपल्याकडे या ठिकाणी पाहायला मिळतं. मित्रांनो, वन नेशन आणि वन इलेक्शन या बाबतीत काही घटनात्मक पेचप्रसंग निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून काही घटना दुरुस्ती करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा प्रकारे जर ए वन नेशन वन इलेक्शन जर झाला तर मित्रांनो कार्यशक्ती वाढेल, खर्च कमी होईल आणि एकाच वेळेस निवडणुका झाल्या तर बऱ्याचदा आपल्याला माहिती आहे की इलेक्शनसाठी लागणारा जो कालावधी आहे, वारंवार वारंवार इलेक्शन असल्यामुळे आपली जी कार्यशक्ती खर्च होते किंवा पैसा खर्च होतो, वेळ वाया जातो, हा इथे बचत होण्याला मदत होऊ शकते. मित्रांनो, आता येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये जर ए वन नेशन वन नेश इलेक्शनची कल्पना जर अस्तित्वात आली, त्याला संसदेची संमती मिळाली, राज्याची संमती मिळाली आणि नंतर राष्ट्रपतीने संमती दिली तर मित्रांनो ही कन्सेप्ट आत्ताच येऊ शकेल का? तर दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका लोकसभेच्या झाल्या, त्यामुळे लगेच ही पद्धत येईल असं नाही. त्याच्यासाठी कमीत कमी पाच वर्षाचा कालावधी पुढचा आपल्याला थांबावा लागेल. तर अशा प्रकारे वन नेशन वन इलेक्शन या संदर्भात काही घटनात्मक बाबी इथे निर्माण होऊ शकतात याचा विचार आपण आजच्या भागात केला आहे. मित्रांनो, या बाबतीत आपलं काय मत आहे हे कमेंट्स बॉक्सला निश्चित नोंदवा. एक राष्ट्र एक निवडणूक जर झाली तर त्याचे फायदे किंवा त्याचे तोटे किंवा त्या बाबतीत आपलं स्वतःचं काय मत आहे हे कमेंट्स बॉक्सला टाका. निश्चितच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा विचारही करूया. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, येथेच थांबते. Okay, thank you.